Audio Jungle. Audio Jungle. श्री टेके आय क्लिनिकतर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर यशस्वीरित्या पार पडली. श्री टेके Eye Clinic and Multi Speciality Hospital, Solapur यांच्या वतीने व तसेच जनसेवक पैलवान युवराज कोंडिबा सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 16 डिसेंबर 2025 शनिवार रोजी हे शिबिर जोशी गल्ली, भुलाबाई चौक, सोलापूर येथे संपन्न झाले. या शिबिरामध्ये 16 रुग्णांची ऑपरेशनसाठी निवड करण्यात आली व तसेच 85 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. सदर कार्यक्रमात संजय लक्ष्मण भोसले, जनसेवक पैलवान लक्ष्मण कोंडिबा सरवदे व तसेच त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. हॉस्पिटलचे स्टाफ सदर कार्यक्रमात सक्रियपणे सहभागी झाले. त्यामध्ये संतोष लिघाडे, शरणू चेंडके, प्रभाकर कांबळे यांचा समावेश होता. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शफीभाई मणियार यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमास गौरवपूर्ण साथ दिली. सदर माहिती आमचे प्रतिनिधी सुफियान मणियार यांनी दिली आहे.